नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कोल्हापूर वनवृत्ताचे धाव चाचणीचे वेळापत्रक जाहीर झालेले आहे. कोल्हापूर वनवृत्ताचे वनरक्षक भरती प्रक्रियेअंतर्गत धाव चाचणीकरता पात्र ठरलेल्या उमेदवारांची धाव चाचणीचे वेळापत्रक पाहून घ्या. तर पहा, धाव चाचणीचा दिनांक दिलेला आहे, वेळ सोबत जोडलेल्या पात्र उमेदवारांची यादीचा अनुक्रमांक आणि एकूण संख्या. तर पहा, गुरुवार बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस सतरा एक सकाळी साडेपाच वाजता, त्यानंतर सतरा दोन दहा वाजता, सतरा ठीक आहे दोन सतरा आहे. अनुक्रमांक एक ते चोवीसशे, एकूण चोवीसशे विद्यार्थी आहे. अनुक्रमांक चोवीसशे एक ते बेचाळीसशे अठराशे विद्यार्थी. शुक्रवार दिनांक तेवीस फेब्रुवारी साडेपाच आणि दहा वाजता दोन सतरा आहे. सिरियल क्रमांक बघू शकता चोवीसशे आणि एकोणीसशे सत्तावीस. त्यानंतर बघा, सुरुवातीला बावीस आणि तेवीस तारखेला बघा स्त्री उमेदवार आहे, म्हणजेच महिला उमेदवार आहे, फिमेलला बोलवण्यात आलेला आहे. त्यानंतर पुरुष उमेदवारांना बघा चोवीस तारखेला, पंचवीस तारखेला, सव्वीस तारखेला, सत्तावीस तारखेला बोलवण्यात आलेला आहे. आणि सिरियल क्रमांक आपण इथे बघू शकता एक ते चोवीसशे, चोवीसशे एक ते बेचाळीसशे अशा प्रकारे एकूण बनवण्यात आलेले आहे. आणि इथे बघा, उमेदवारांच्या धाव चाचणीचे दिनांक, वेळ त्यांच्या नावासमोर नमूद केले आहे. जे उमेदवार त्याच्याकरिता त्याचेकरिता निश्चित केलेल्या वेळेत उपस्थित राहणार नाही त्यांना कोणतीही परिस्थितीत दुसरी संधी देण्यात येणार नाही आहे. ही बाब लक्षात ठेवा. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. त्याबाबत कोणतीही तक्रार विचारात घेतल्यात येणार नाही. तर सर्वांनी हे व्यवस्थित बघून घ्या. आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे. टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ज्यांना लिंक मिळणार नाही त्यांनी सर्च करून सुद्धा जाऊ शकता. टेलिग्रामला सर्च करायचं काय आहे, पोलीस भरती भरती झिरो तीन, कुठेही स्पेस द्यायचा नाही आणि पी कॅपिटल टाईप करायचा, बाकी सगळं स्मॉल टाईप करायचं. आपल्या चॅनलवर जवळपास पाच हजार तीनशे विद्यार्थी जुळलेले आहे. त्याच चॅनलला जुळायचं आहे, दुसऱ्या कोणत्याच चॅनलला जुळायचं नाही. धन्यवाद.